उन्हाळ्यामध्ये घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी हे fruit custard नक्कीच करून पहा. एवढी कलरफुल आणि एवढी सोपी रेसिपी आहे की लहान मुले देखील ही रेसिपी करू शकतात. जे घरात fruits अवेलेबल आहे त्यातून तुम्ही ही रेसिपी करू शकता आणि एवढी कलरफुल आहे आणि याची टेस्ट एवढी छान असते की सर्वांना ही फ्रूट कस्टर्डची रेसिपी खूप आवडते आणि एवढी थंडगार आहे की दुपारच्या वेळेमध्ये सर्वजण खूप आवडीने हे फस्त करून टाकतात. नमस्कार, मी प्रिया, Priya's Unique Recipeमध्ये तुमचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आता माझ्याकडे हे जे fruits अवेलेबल आहेत ते मी या कस्टर्डसाठी यूज करणार आहे. जसे की हे बघा, मी द्राक्ष घेतलेले आहे, मोठ्या साईजमध्ये द्राक्ष घेतलेले आहे आणि हे बघा मधून कट करून अशी थोडीशी द्राक्ष अशी बाजूला घेतलेली आहे. खरबूज घेतलेला आहे बारीक कट करून, सफरचंद घेतलेला आहे असे बारीक बारीक कट करून, डाळिंब घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण इथे केळी घेतलेला आहे, केळ घेतलेला आहे असं मधून कट करून घेतले, म्हणजे असं गोल काप करून घेतलेले आहेत. आणि इथे मी चेरी घेतलेली आहे, थोडीशी चेरी मधून कट करून घेतलेली आहे आणि थोडी चेरी पूर्ण घेतलेली आहे गार्निशिंगसाठी. तर या पद्धतीने तुम्ही कोणतेही fruits यामध्ये घालू शकता. तर हे बघा, आता इथे मी भरपूर असं कस्टर्ड बनवणार आहे, त्यासाठी मी भरपूर असे fruits घेतलेले आहेत. तर आता मी इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तर हे गाईचं दूध आहे. गाईचं दूध थोडंसं पातळ असतं, त्यामुळे आपल्याला जी custard powder लागणार आहे ती 1 चमचा जास्त लागणार आहे. तर हे बघा, 1 लिटर गाईच्या दुधातला मी 1 वाटी दूध बाजूला करून घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 वाटी आपल्याला म्हणजे 1 लिटर दुधासाठी 1 वाटी आपल्याला इथे साखर लागणार आहे. तर हे बघा, साखर आपण बारीक करून घेतलेली आहे आणि ती आता या दुधामध्ये घालून घेऊयात आणि व्यवस्थित अशी मेल्ट करून घ्यायची आहे. आहे अशी साखर घातली तरी काहीच हरकत नाही, दूध आपलं हे गरम होणार आहे, त्यामध्ये साखर पूर्ण अशी मेल्ट होणारच आहे. तर आता हे बघा, हे जे दूध बाजूला करून घेतलेलं आहे यामध्ये 5 चमचे मी custard powder घालून घेतलेले आहे. custard powder यामध्ये घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून इथे आपण घेणार आहोत. यामध्ये ज्या गाठी असतात त्या आपण याच ठिकाणी काढून घेणार आहोत. डायरेक्ट गरम दुधामध्ये जर अशी डायरेक्ट custard powder घातली तर त्याच्या पूर्णपणे गाठी होतात आणि अजिबातसुद्धा हे गाठी विरघळत नाहीत. त्यासाठी आपण सेपरेट दुधामध्ये, थंड दुधामध्ये अशा या गाठी विरघळून घ्यायच्या आहेत आणि ते या गरम दुधामध्ये असं हळूहळू हे कस्टर्ड मिल्क सोडत व्यवस्थित हलवत राहायचं आहे आणि हे व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. पूर्ण एकदम टाकलं की काय होतं, एकदम गाठी अशा तयार होतात. त्यासाठी असं हळूहळू हळू सोडत व्यवस्थित असं हे दूध हलवून आपण घेणार आहोत. तर हे बघा, मी 1 लिटर दुधासाठी 1 वाटी साखर आणि 1 वाटी दुधामध्ये 5 चमचे custard powder घातलेले आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे गाईच्या दुधाचं. जर म्हशीचं दूध असेल तर तुम्ही इथे 4 चमचे custard powder यूज करू शकता आणि जर तुम्हाला कस्टर्ड थिक असं पाहिजे असेल तर तुम्ही जास्त custard powder यामध्ये यूज करू शकता. मी थोडंसं असं एवढं असं थिक नाही करणार आहे, मीडियमच ठेवणार आहे. त्यामुळे मी इथे 5 चमचे custard powder घातलेले आहे 1 लिटर गाईच्या दुधासाठी. तर हे बघा, आता हे व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. लगेच हे थिक व्हायला सुरुवात होते.
तर असं हलवत राहायचं आहे जेणेकरून खाली हे चिकटणार नाही, याच्या गाठी तयार होतात म्हणजे पूर्णपणे हे कढईला खाली चिकटलं जातं. त्यामुळे असं थोडं थोडं हलवत राहायचं आहे, जास्त हलवायची गरज नाही. तर हे बघा ह्याचा कलर किती बदललेला आहे, लगेच 5 मिनिटमध्ये याचा कलर चेंज होतो. तर हे बघा असं हे पातळच आहे, असं चेक करून पाहायचं आहे. तर हे आपल्याला थोडंसं असं थिक करून घ्यायचं आहे. तर चेक करायचं आहे बोटाने, तर इथून मधून जर अशी लाईन आपल्या बोटाची दिसले तर म्हणायचं आपलं हे तयार झालेलं आहे. अजून देखील हे व्यवस्थित तयार नाही झालेलं, अजून थिक नाही आहे झालेलं. तर हे बघा अजून असंच व्यवस्थित हलवत राहायचं आहे. जवळजवळ 10 ते 15 मिनिट आपण गॅसवर हे व्यवस्थित थिक करून घेणार आहोत, ते सुद्धा एकदम मीडियम फ्लेमवर व्यवस्थित असं हे तयार होतं. आणि तुम्ही जास्त जर custard powder यूज केली ना तर हे पटकन थिक होतं, पण थोडंसं दूध आपल्याला यामध्ये आटवून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होतं कस्टर्डला फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. तर हे बघा पळीच्या साहाय्याने पळी अशी उलटी करून पाहायची आहे, बोट फिरवून पाहायचं आहे, त्यावर असा थिकमध्ये लाईन बोटाची येते, बरोबर असं थिक वाटतं, बरोबर असं हे परफेक्ट चेक करायची पद्धत आहे. तुम्ही या पद्धतीने चेक करून पहा. पळीने व्यवस्थित चेक करून पाहायचं आहे, मागच्या बाजूने बोट फिरवून पाहायचं की ते व्यवस्थित मधून लाईन आली की कडने थिक झाल्यासारखं आपल्याला ते लगेच समजतं. तर आता यामध्ये जे आपण fruits घेतलेले आहे त्यातले अर्धे fruits यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर हे थोडंसं असं थंड झाल्यानंतर यामध्ये हे सर्व fruits मी घालून घेतलेले आहे. म्हणजे असं कोमट गरम असं हे आहे कस्टर्ड. यामध्ये या स्टेपला मी अर्धे fruits घालून घेणार आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर राहिलेले आपण यामध्ये fruits घालून घेणार आहोत. तर हे बघा सर्व fruits आपण यामध्ये घालून घेऊयात. तर आत्ताच किती कलरफुल दिसते तुम्ही इथे पाहू शकताय, खूपच कलरफुल असं हे कस्टर्ड दिसत आहे. यामध्ये तुम्ही केवीसुद्धा यूज करू शकता, वेगवेगळे फ्रूटसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तर हे बघा डाळिंब आता घालून घेऊयात, किती कलरफुल असं हे झालेलं आहे. तर इथे अर्धे fruits मी यामध्ये ॲड केलेले आहेत. भरपूर असे fruits घातले तरी काहीच हरकत नाही, खूप छान लागतं कस्टर्ड आणि भरपूर हेल्दीसुद्धा अशी ही रेसिपी तयार होते. जेवढे उन्हाळ्यामध्ये जेवढे fruits आपण आणतो ते सर्व यामध्ये घालून टाकायचे, खूपच हेल्दी अशी रेसिपी होते. तर हे बघा पुन्हा एकदा चेक करून दाखवते, खूपच व्यवस्थित असं हे थिक झालेलं आहे. आणि या स्टेपलाच गॅस बंद करायचा आहे, कारण थंड झाल्यानंतर अजूनसुद्धा हे थिक होतं. तर हे बघा आता मी थंड करून घेतलेलं आहे फ्रीजमध्ये ठेवून जवळजवळ 3 ते 4 तासानंतर आपण हे बाहेर काढलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं थिक झालेलं आहे बऱ्यापैकी आणि यावर आता जे राहिलेले fruits होते ते आता यामध्ये आपण इथे घालून घेणार आहोत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते लगेच जाऊन लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. मी तुमच्यासाठी अशाच नवनवीन Unique recipe घेऊन येत असते अगदी सोप्या पद्धतीने. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आता हे बघा सर्व मस्त असं कलरफुल कस्टर्ड आपलं तयार झालेलं आहे. सर्व करणार आहोत आपण आता. हे बघा पूर्णपणे गार्निशिंग करून घेतलेलं आहे आणि हे आता मी सर्व करणार आहे.
तर खूप छान आहे बघा, मी इथपर्यंतच थिक ठेवलेलं आहे, यापेक्षाही तुम्ही थिक करू शकता. फक्त अजून एक चमचा यामध्ये custard powder ॲड करून घ्यायची आहे, तेवढी पुरेसे आहे. तिथपर्यंतच आपण इथे कस्टर्ड तयार करून घेणार आहोत. तर आता हे सर्व केलेलं आहे. खूप सुंदर असं कलरफुल हे आपलं fruit custard दिसत आहे. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.